डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 22 वर्ष ज्या वास्तूमध्ये गेली, जिथे त्यांनी शैक्षणिक आणि राजकीय कारकीर्द त्यांची राहिली, ज्या चाळीमध्ये बाबासाहेबांनी त्यांची कारकीर्द घडवली आणि 22 वर्ष राहिले, अशा वास्तूला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी भेट दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी राहुल नार्वेकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या वास्तूस्थळी गेले आणि तिथे त्यांना अभिवादन केलंय.
जनसमूहाला एवढंच सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आधुनिक भारताचं स्वप्न बघितलेलं, जिथे प्रत्येक माणसाला तोच कायदा, तीच संधी आणि समान वागणूक मिळणार, अशा भारताला ह्याच सिद्धांतातून आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि या संपूर्ण देशात एक भीमक्रांती आपल्याला आणायची आहे.